जव्हार Mokhada तालुक्यामध्ये एका हतबल बापानं आपल्या मृत अर्भकाला पिशवीत घालून तब्बल 90 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. Mokhada हा तालुका पालघरमध्ये असला आणि पालघर मुंबईला जवळ असला तरी सुद्धा काहीसा दुर्गम भाग आहे हा. रुग्णवाहिका वेळेवर उपलब्ध झाली नाही आणि त्यामुळे त्यांच्या बाळाचा पोटातच मृत्यू झाला. याबद्दल आरोग्य प्रशासनाला जाब विचारण्यासाठी गेलेल्या बापाला पोलिसांकडून मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे. हा अत्यंत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. अबिता सखाराम कवर या गर्भवतीला रात्री 3 वाजता प्रसूती वेदना सुरू झाल्या. नातेवाईकांनी तत्काळ 108 नंबरवर कॉल केला, मात्र रुग्णवाहिकाच उपलब्ध झाली नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये वेळ गेला. परिणामी या बाळाचा पोटातच मृत्यू झाला आणि त्यानंतर सुद्धा या बापाचा संघर्ष थांबलेला नाहीये. या बापानं प्रश्न विचारलेले आहेत. मृत अर्भकाला घरी नेण्यासाठी रुग्णवाहिका न दिल्यानं अर्भकाला पिशवीत भरून 90 किलोमीटर बसनं जावं लागलं. ही गोष्ट आता समोर आलेली आहे. या बापानं आरोग्य यंत्रणेच्या अपयशाचं भयानक वास्तव, भयानक चित्र स्पष्ट केलेलं आहे. मोखाड्यातली ही घटना आहे.
ताई, किती वाजेपासून तुमच्या पोटात दुखायला लागलं?
3 वाजेपर्यंत.
रात्री 3 वाजेपासून?
नाही.
अच्छा.
हे गाडीच नाही पाठवली ना.
कोणी गाडी नाही पाठवली?
आशानं.
हां हां.
तिथं 1.5 तास लावला ना.
अच्छा, 1.5 तास.
तर जिवंत होता. मोखाड्यात गेलो तर डॉक्टरना 3 टाईम तपासला, तर सांग बाळ वारला.